पद्मशाली ज्ञातीसंस्था संचलित पद्मशाली युवक संघटना गेल्या चाळीस वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळा करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामुदायिक विवाह सोहळा दहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी करण्यात येत आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यात येणाऱ्या वधूवरास संघटनेकडून मंगळसूत्र, जोडवे, शालू, वरास सफारी पोशाख, संसार उपयोगी भांडे, अंतरपाट, कपाट, हार, बाशिंग, तुरे व वधूवर पक्षाकडील प्रत्येक पाहुण्यांना स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी शतक महोत्सव निमित्त वधूवरास विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. पद्मशाली युवक संघटनेकडून या विवाह सोहळ्यात वधूवराच्या इच्छुकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी घ्यावी व जास्तीत जास्त लोकांनी या विवाह सोहळ्यात सहभागी होऊन शोभा वाढवावी. जास्तीत जास्त समाज बांधवांनी सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह करून घ्यावे व आपला खर्च टाळून घ्यावे. प्रेसिडेंट श्री मनोहर गोवर्धन माचरला, अध्यक्ष श्री तुषार वासुदेव जक्का, सरचिटणीस श्री श्रीकांत रामस्वामी दासरी, कार्याध्यक्ष कुमार गौरव कुडक्याल, खजिनदार श्री शुभम आनंद बल्ला, पवन गुंडेटी, गोविंद राजुल, श्रीनिवास दासरी आदी मान्यवर उपस्थित होते.
जय मार्कंडे. पद्मशाली युवक संघटना अध्यक्ष तुषार जक्का. पद्मशाली ज्ञाती संस्था संचलित पद्मशाली युवक संघटना गेल्या चाळीस वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी दहा मे रोजी दोन हजार चोवीस या तारखेला सामुदायिक विवाह करण्याचे आयोजन केलेले आहे. तरी पद्मशाली समाज बांधवांना मी विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होऊन आपण सामुदायिक विवाह करून घ्यावे. तसेच आमच्या पद्मशाली युवक संघटनातर्फे वधूवरास पोशाख व आपल्याकडून संसार सामान सर्व मोफत आपण देणार आहेत. तसेच वधू व वराकडून जेवढे येतील तेवढे सर्वांना आपण स्वादिष्ट भोजन आयोजित कर करण्यात येत आहे. तसेच अंतिम तारीख तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अंतिम नावनोंदणी तारीख आहे. मार्कंडेय मंदिर या ठिकाणी नावनोंदणी करण्यात येत आहे. तरी सर्व जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन सहकार्य करावे. तसेच यावर्षी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे शतक महोत्सव आहे. त्या शतक महोत्सवानिमित्त आम्ही शतक स शंभर जोडपे आमचे मानस आहे. तरी जास्तीत जास्त पद्मशाली समाज बांधवांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होऊन सहकार्य करावे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.